धन्यवाद. खरं तर रसिक वर्ग या मुरुड तालुक्यातील प्रचंड दर्दी रसिक आपल्याला बघायला मिळतोय. यावेळेस मात्र निखिल शिर्केला जेरबंद केलं जात आहे. सुंदर पकड आपल्याला बघायला मिळते धावी रोहा संघाच्या माध्यमातून. प्रत्युत्तर दाखल आता मात्र अनिरुद्ध भोसले. हा जबरदस्त खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. उंचीपुरा सडपातळ बांधा असेल तरी देखील प्रचंड क्षमता आणि ताकद या खेळाडूमध्ये आहे असं अनिरुद्ध भोसले. रायगड कबड्डी लीग मध्ये ज्याने विशेष नावलौकिक मिळवलं असा हा अनिरुद्ध.
सर्व सामने उत्कंठावर्धक होतील ह्यात काही मात्र शंका नाही. नूतन क्रीडा मंडळ, लक्ष्मीनारायण मंडळ व महेश मोती, आमदार महेश शितोडे यांच्या सानिध्यातून ही स्पर्धा इथं आयोजित केली. लक्ष्मीनारायण आणि अक्षय शुभ मुहूर्तावर ही स्पर्धा आयोजित केली आहे. आज खरोखर ज्या ज्या स्पर्धकांनी, ज्या ज्या संघाने भाग घेतला यांचा मनपूर्वक मी आमच्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. सर्व पंच दक्ष आहेत इथं, तसेच त्यांचे अध्यक्ष आणि कमिटी मेंबर यांचंही मी मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो.
धन्यवाद. यावेळेस मात्र चढाई करता आपल्याला बघायला मिळतोय सुमित शिर्के, एक जबरदस्त खेळाडू, अष्टपैलू असा हा या रायगड जिल्ह्याचा संस्थापक. नुकतेच श्रीवर्धन येथे झालेल्या कबड्डी स्पर्धेमध्ये खेळाडू थर्ड रेड सक्सेस करेल. नितेश थळे, गौरव पाटील, सुमित शिर्के या मातब्बर खेळाडूंच्या वेळक्यामधून काय खेळाडू सुटेल. निश्चितच मित्रांनो जेरबंद झालाय. सुंदर पकड आपल्याला बघायला मिळते आकाशच्या माध्यमातून. प्रत्युत्तर दाखल मात्र योगेश 9 नंबरच्या जर्सीमध्ये हा एक वेगवान चढाई बहादर आपल्याला बघायला मिळतोय. यावेळेस मात्र ऍडव्हान्स टॅकल आणि सक्सेसफुल करून दाखवली आहे. अर्थातच सुंदर पकड आपल्याला बघायला मिळते धावी रोहा संघाच्या माध्यमातून. चढाई करता पुन्हा एकदा अनिरुद्ध भोसले. 5-1 समीकरण असेल.
मी मनपूर्वक आभार मानतो जे JW कर्मचारी वर्गाचे, ज्यांनी शटडाऊन असताना सुद्धा आमच्या या क्रीडा स्पर्धेला भरभरून प्रतिसाद देतोय. जे स्वफिल्म JW कर्मचारी वर्ग, कॉन्ट्रॅक्ट असू दे, JW employ असू दे, त्यांनी आम्हाला जे सहकार्य करतात त्यांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. शटडाऊन असताना सुद्धा आमचे जे कर्मचारी इथं उपलब्ध आहेत त्यांचं मी कमिटीच्या वतीने पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो.
तसेच जगदीशजी चवरकर, आपण जर कुठं आपली कमतरता उभरतोय, कारण आपल्याला ही जिम्मेदारी निभावली होती, आज सकाळी 6 वाजेपर्यंत उभं राहायचं, इथे बसायचं आहे, तर आपली अनुपस्थिती पूर्णपणे इथं जाणवते. जगदीशजी चवरकर, जर आपण कुठे माझा आवाज येत असेल तर आपण त्वरित माईक पाशी येणे. जगदीशजी चवरकर.
मैदान क्रमांक 1 आणि मैदान क्रमांक 2 दोनही सामने मात्र रोमांचक होणार, यामध्ये शंका नाही. निशांत म्हात्रे मैदान क्रमांक 2 वरती चढाई करिता माघारी परततोय, तर मैदान क्रमांक 1 वरती सुमित शिर्केची वर्णी लागेल मित्रांनो, यामध्ये शंका नाही आहे. आणि सुमितच्या तालमीत झालेला तयार झालेला हा रायगड जिल्ह्याचा एक जबरदस्त खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय, निखिल शिर्के.
तसेच आज अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर आज म्हणजे आजच सकाळी 8 वाजता अभिषेक पूजा 8 वाजता श्रीचे पालखी म्हणजे भव्य मिरवणूक आहे. सर्व रसिकजण, सर्व माय बापाने याचा लाभ घ्यावा असे मंडळाच्या वतीने पुन्हा एकदा मी विनंती करत आहे.
चला मित्रांनो, आपण तयारीत राहायचं. मैदान क्रमांक 1 आर्यन स्पोर्ट्स शिरूर विरुद्ध श्री गणेश वाशी, तर मैदान क्रमांक 2 भैरवेश्वर माणी विरुद्ध जाकमाता काकलघर. या चारही संघांनी तयारीत राहायचं. तिसऱ्या पुकाराला या ठिकाणी संघ उपस्थित राहणं बंधनकारक आहे आणि जर संघ तिसऱ्या पुकाराला उपस्थित झाले नाहीत तर ते चारही संघ या स्पर्धेमधून बाद केले जातील. चला मैदान क्रमांक 2 मध्यंतर होतं, आपल्याकरिता दुसरा पुकार असेल. मैदान क्रमांक 1 करिता दुसरा पुकार आर्यन स्पोर्ट्स शिलू कर्जत विरुद्ध श्री गणेश वाशी रोहा. दोन पुकार झालेले आहेत, मध्यंतराला दुसरा पुकार दिला जातो आपल्याला. तिसऱ्या पुकाराला संघ या ठिकाणी उपस्थित राहणं बंधनकारक असणार आहे, आपण तयारीत राहायचं आहे. या वेळेस मात्र जबरदस्त चढाई आपल्याला बघायला मिळते. अर्थातच जयेश गावणच्या माध्यमातून, जयेश गावणचं प्रतिनिधित्व करणार अर्थातच ओंकार म्हात्रेच्या माध्यमातून.
लागला ना पण क्रॉस झाली पाहिजे. क्रॉस नको आला बघताना
टच झाली ना, टचला काय नाही.
नॅशनलच्या बघताना कबड्डी
बारीक पोरांना फसवता रे.
मित्रांनो, ज्या ज्या संघाला पुकार जाईल त्या त्या संघाने आपलं उपस्थित राहायचं.
उजव्या संघाला दयामाया करता येणार नाही, कारण उची लाल आहे म्हणजे आमचे लक्ष आहे, कोणी वाद घालू नको.
आता मात्र 7 आणि 4 चढाई करता हा गौरव नाईक एकटा एकावडा खेळाडू. 10 आणि 4, 6 गुणांचा फरक असेल दोन संघाच्या दरम्यान. बघूया यावेळेस गौरव कितपत प्रयत्न करतोय, काय आपल्या संघाला नवसंजीवनी देईल हा कर्णधार. कर्णधार आहे, जबाबदारी मोठी असेल, निसटण्याचा प्रयत्न परंतु जेरबंद होतोय. सुंदर पकड आपल्याला बघायला मिळते कुरडू संघाच्या माध्यमातून. यावेळेस मात्र अनिरुद्ध भोसले, जर्सी क्रमांक 03, एक उंचीपुरा खेळाडू यावेळेस कमबॅक करावा लागेल. यशस्वी चढाई आपल्याला बघायला मिळते. प्रत्युत्तर दाखल आता मात्र निखिल शिर्के 12 नंबरच्या जर्सीमध्ये. 5 आणि 13 अशी गुणतालिका असेल, 8 गुणांचा फरक. बघूया निखिल कितपत प्रयत्न करतोय, माघारी परतल्या प्रत्युत्तर दाखल अनिरुद्ध भोसले वारंवार चढाया करेल यामध्ये मात्र शंका नाही. एक भरधाव वेगाचा बादशाह अनिरुद्ध. यावेळेस मात्र third raid Nikhil Shirke. Confidence level बघा मित्रांनो, स्वतःला इतकं सक्षम बनवा की निश्चितच मित्रांनो घेतला पाऊल पुन्हा एकदा माघारी घेण्याची वेळ चालली नाही पाहिजे. यशस्वी बोनस. प्रत्युत्तर दाखल एक नवोदित खेळाडू, त्याला संधी मिळते, बघूया कितपत प्रयत्न करतोय. धाबीर रोहा संघाकरिता.
आणि सक्सेसफुल देखील होत आहे. अनिरुद्ध भोसलेचं सक्सेस होणं या ठिकाणी अत्यंत महत्वाचं असेल धावे रोहा संघाकरिता. तर कबड्डीचा खेळ म्हटला की अफाट आशा मैदानी तू येशी वेळोवेळी, चढाई तुझी येता तू दाखविशी आपली खेळी. अरे लय भारी या बचावपट्टू सुंदर पकड राखी, आणि मागे टपला कोपरा रक्षक तुझा उधळण्या डाव, मागे टपला कोपरा रक्षक तुझा उधळण्या डाव. या साऱ्यांना चुकवशील तर चांगल्या प्रकारे आहे बा. आणि चतुर येथे सावज होतो तोच येथे रंगला, की चतुर येथे सावज होतो तोच येथे रंगला. हे जीवन म्हणजे कबड्डी मित्रा, जो थांबला तो मात्र संपला, जो थांबला तो मात्र संपला.
आवाज किती रे? सिंगल आहे का आवाज? हा आवाज नको आता.
फर्स्ट एड बॉक्स या त्या ठिकाणी मैदान क्रमांक 1 वरती.
लक्षात दिसतंय कुठं? मग ते हे ऑटो झालं ना लवकर
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 आणि 2 करिता 2 पुकार झालेले आहेत. मैदान क्रमांक 1 आर्यन स्पोर्ट्स शेलू कर्जत विरुद्ध श्री गणेश्वर माळी जाकमाता काकलघर. आपण तयारीत राहायचं आहे. रसिकांना विनंती असेल कृपया आपण बॅरिगेट्सवर भार देऊ नका मित्रांनो. आपण बॅरिगेड महाराष्ट्राचा बाणा आहे, ताट कणा हाच बाणा, परंतु आपण बॅरिगेट्सवर भार देऊन उभे राहताय. सहकार्य करा. या ठिकाणी कोणत्या प्रकारे सामन्याला गालबोट लागता कामा नये.
शेवटची 5 मिनिटं असेल आणि आघाडी मात्र 10 गुणांची असेल. अर्थातच मातृछाया कुरडू संघाकडे यावेळेस सुमेश शिर्के चढाई करिता. करावं लागेल धावी रोहा संघ. सुमित शिर्केची चढाई. जबरदस्त प्रयत्न. टीट फॉर the tag, जशा तसं प्रत्युत्तर दोन्ही संघांच्या माध्यमातून वारंवार दिले जात आहे. यावेळेस मात्र योगेश.
17-6.
8 आणि 16.
11 गुणांची आघाडी.
आता मात्र योगेश थर्ड रेड करिता. ही थर्ड रेड मित्रा संघ निश्चितच काहीशा प्रमाणामध्ये बुचक्यात पडू शकतो. यावेळेस अँकल होल्ड. अनिरुद्ध भोसले. छान असं एक समीकरण असेल. डीप रेडचा प्रयत्न आणि मात्र चला, तिसरा व अंतिम पुकार मैदान क्रमांक 1 करिता आणि 2 करिता. आपल्याकरिता तिसरा व अंतिम पुकार, आपण मैदानाकडे चालायचं आहे. कर्जत विरुद्ध श्री गणेश वाशी रोहा मैदान क्रमांक 1, तर मैदान क्रमांक 2 भैरेश्वर माळे विरुद्ध जाक माता काकलघर. आपण त्वरित मैदान क्रमांक 1 कडे आणि 2 कडे चला.
थर्ड रेड यावेळेस चढाई करता निखिल. बघूया कितपत प्रयत्न करतो निखिल. ही थर्ड रेड व्हॅलिड करावी लागेल. प्रेक्षकाला टिपला जातोय. डोंगरी सुभा संस्था यांच्या माध्यमातून रायगड जिल्हा भंडारी चषक 2025 आपल्याला बघायला मिळते. एक भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा शनिवार दिनांक 3 मे 2025 रोजी आपल्याला बघायला मिळणार आहे डोंगरी सुभा या ठिकाणी.
जाल तिकडून जाल. तुम्ही जाता.
चारही संघांना विनंती आहे, कृपया आपण मैदानाकडे चला.
लोकल गेलं की
माणी काकलघर मैदान क्रमांक 2, शेलू आणि वाशिरवा मैदान क्रमांक 1, त्वरित चला. सामना संपलेला आहे. विजयी संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचं मात्र गोड कौतुक. चला, विनंती आपल्याला, आपण त्वरित चला. मैदान क्रमांक 1 रिकामा होतो. वाशी.
चला मित्रांनो, जे संघ फुगटले त्यांनी मैदान क्रमांक 1 खाली झालेले आहे. लवकरात लवकर हजर राहा. प्रेक्षकांचं मनोरंजन करायचं आहे आपल्याला. चला, मैदान क्रमांक 1 वर लवकरात लवकर.
चला, जे संघ पुकारले त्यांनी लवकरात लवकर चला हजर राहा. प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी, आपला खेळ पाहण्यासाठी इथं प्रेक्षक आतुरतेने वाट पाहतात, त्यामुळे कुठलीही दिरंगाई नको. चला.